नमस्कार, आज आपण ऐकणार आहोत माझी स्वलिखित कविता. माझ्या कल्पनेतील स्त्रियांचं आयुष्य कसं असतं, विशेषतः ग्रामीण भागातील स्त्रियेचं आयुष्य कसं असतं हे मी माझ्या कवितेत मांडलेलं आहे. मुक्त छंदातील ही कविता आहे. ऐकूया तर कविता. कवितेचं शीर्षक आहे बाया. बाया भांबावलेल्या, थिजलेल्या, घाबरलेल्या, कधी सजलेल्या. बाया भांबावलेल्या, थिजलेल्या, घाबरलेल्या, कधी सजलेल्या तर कधी धास्तावलेल्या. सारखंच काही बाई आवरत असलेल्या, सारखंच काही बाई आवरत असलेल्या, घराच्या कोपऱ्या कोपऱ्यात घट्ट रुतून बसलेल्या, देवघरात तेवणाऱ्या नंदादीपासारख्या घरभर भरून गेलेल्या, देवघरात तेवणाऱ्या नंदादीपासारख्या घरभर भरून गेलेल्या, वृंदावनातल्या तुळशीसारख्या घडीभर विसावलेल्या, वृंदावनातल्या तुळशीसारख्या घडीभर विसावलेल्या, मंगल कलशासारख्या घर पवित्र करणाऱ्या, मंगल कलशासारख्या घर पवित्र करणाऱ्या, कधी एकट्याच संसाराची धुरा पेलणाऱ्या, रणरागिणी होऊन संकटकाळी लढणाऱ्या, रणरागिणी होऊन संकटकाळी लढणाऱ्या, कधी स्वअस्तित्व जपलेल्या तर कधी स्वपणाला लावलेल्या, कधी स्व अस्तित्व जपलेल्या तर कधी स्व अस्तित्व पणाला लावलेल्या, तरीही बाया नेहमीच भांबावलेल्या, धास्तावलेल्या, तरीही बाया नेहमीच भांबावलेल्या, धास्तावलेल्या. ग्रामीण भागातील स्त्रियांचं जीवन कसं असतं हे माझ्या कल्पनेतून मी बाया या कवितेत रेखाटलेले आहे. माझी कविता कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.